मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का दिलाय. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वचे आमदार रवींद्र वायकर शिंदे गटात जाणार असल्याच्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या. तर तिकडे ठाकरे गटाकडूनही वायकरांच्या पक्षप्रवेशाबाबत सूचक प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. त्यामुळे वायकरांची मनधरणी करून शिंदेंनी ठाकरेंना मोठा दणका दिल्याची चर्चा आहे. कारण वायकरांचे ठाकरेंशी कौटुंबिक आणि पारिवारिक संबंध होते. अशातच वायकरच आता शिंदेसोबत जाणार असल्यानं शिंदेंनी ठाकरेंच्या बालेकिल्ल्यालाच सुरुंग लावल्याचं बोललं जात आहे. खरं तर रवींद्र वायकर हे जोगेश्वरी पूर्व मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत. शिवसेना फुटीनंतर वायकर हे ठाकरेंसोबतच एकनिष्ठ राहिले आणि मग ते ईडीच्या रडारवर सुद्धा आले. जोगेश्वरीतल्या कथित भूखंड घोटाळा प्रकरणी त्यांची ईडी कडून चौकशी सुद्धा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काल ट्विट करून वायकरांना ईडी धमकावत असल्याचं म्हटलं होतं. आता राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात. शिवसेनेतील आमचे सहकारी नेते आमदार रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून ईडी वगैरे तपास यंत्रणांच्या माध्यमातून प्रचंड दबाव आहे. येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा असं त्यांना धमकावलं जात आहे. हा एक प्रकारे दहशतवाद आहे. असं राजकारण याआधी कधीच घडलं नव्हतं असं राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. खरं तर रवींद्र वायकर हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही धमक्या आणि दबावाला भीक घालणार नाहीत. ते लढतील आणि जिंकतील, आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत. @Aditya Thackeray, Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे यांना त्यांनी या ट्विटमध्ये टॅग सुद्धा केलंय. तर रवींद्र वायकर यांना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी दबाव असल्याचा आरोप राऊतांनी आपल्या पोस्टमध्ये केलाय. तर रवींद्र वायकरांवर सत्ताधारी पक्षांकडून दबाव वाढत चाललाय असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी सुद्धा म्हटलंय. आता वायकरांच्या भेटीमागे एका गुप्त भेटीचा उल्लेख केला जातो, ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत वायकरांची गुप्त भेट झाल्याचं बोललं जात आहे. आणि मागील काही दिवसांपासून ठाकरे गटातला आणखी एक आमदार शिंदेंच्या गळ्याला लागणार अशी चर्चा सुद्धा आहे. या आमदाराने एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट घेतल्याची चर्चा सुद्धा होती. मात्र हा आमदार नेमका कोण हे कळत नव्हतं, पण आता ते नाव रवींद्र वायकर यांचं असल्याचं समोर येत आहे. खरं तर शिंदे आणि वायकरांच्या गुप्त बैठकीत काय ठरलं, तर काही दिवसांपूर्वी जी गुप्त बैठक झाली होती यावेळी वायकरांनी एकनाथ शिंदेसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. आपण मूळ शिवसैनिक आहोत, धनुष्यबाणाचे पाईक आहोत, त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत आम्हाला तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायचंय असं वायकरांनी एकनाथ शिंदेंना सांगितल्याचं वृत्त आहे. तरी ईडीच्या रडारवर असलेल्या रवींद्र वायकरांची याआधी सुद्धा आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात चौकशी झाली आहे. गेल्याच महिन्यात वायकरांच्या घरावर ईडीनं धाडही टाकली होती. त्यानंतर आता रवींद्र वायकर शिंदे गटात प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. रवींद्र वायकर यांच्यासोबत स्थानिक शिवसैनिकही शिंदे गटात जाण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण वायकरांनी त्यांच्यासोबतच्या सर्व स्थानिक नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांनाही तयारीत राहण्याचे आदेश दिल्याचं कळतंय. आता हे रवींद्र वायकर नेमके कोण आहेत? तर ते जोगेश्वरी भागातून 1992 मध्ये पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. तर 2006 ते 2010 या काळात वायकरांनी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहिले. 2009, 2014 आणि 2019 या 3 वेळा झालेल्या निवडणुकांमध्ये विधानसभा निवडणुकीत ते जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत. महाविकास आघाडीचं सरकार असताना रवींद्र वायकर यांच्याकडे गृहनिर्माण आणि उच्च तंत्रशिक्षण विभागाच्या राज्यमंत्रीपदाची धुराई होती. त्यामुळे ठाकरेंचे निष्ठावंत अशी ओळख असलेले रवींद्र वायकर आता ठाकरेंनाच जय maharashtra करणार आणि शिंदेंच्या वळचणीला जाऊन बसणार अशी चर्चा आहे. त्यामुळे शिंदेंनी ठाकरेंना मुंबईतच आतापर्यंतचा सर्वात मोठा दणका दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. आपण हा व्हिडिओ सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका आणि राजकीय घडामोडींसाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.